हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण दिलेली अक्षरे जुळवून अर्थपूर्ण अर्थपूर्ण शब्द तयार करणे. तर आपण करूया आता शब्द तयार. हां, अक्षरे बघा. क म ख ग घ ळ भ न ही अक्षरे वापरून अर्थपूर्ण शब्द. म्हणजे आपण आता क म लिहिलं तर क म म्हणजे का आपण सांगू शकतो का? नाही. मग आपण ते लिहायचं नाही. चला मग आपण सुरू करूया आता. क म नाही सांगू शकतो. क म ख ग ळ ळ आहे. क म ळ. मग कमळ लिहूया. माहीत आहे ना कमळ? क म ळ, क पासून होतो सुरू. क म क ख क ग क ळ क ग क घ. आता क ळ होतं. क ख पण नाही, क घ पण नाही, क घ नाही, क ळ होतं. कळ, पोटात माझ्या कळ आली म्हणतात ना. क ळ. कलाच पकडायचं पहिलं. क ख ळ वगैरे नाही आहे. कळ झालं. क भ नाही, क न नाही, क न असतो. मातीचा कण, बाणातला न न असता तर झालं असतं. क न क, क न क असं होऊ शकतं. क न क. पण जर एक एक श अक्षर एकदाच वापरा असा जर प्रश्न असला तर पुन्हा तो लिहायचा नाही. हा क न क असा पुन्हा क मग लिहिला तर दोन वेळा होणार. हां, आपल्याला आता तसं नाही सांगितलं आहे, आपल्याला फक्त शब्द तयार करायचे आहेत. क न क. क न क झाला. आता मला घेऊया. म क, म क आहे का माहिती? नाही. म ख, म ख काय सांगू शकता का? नाही. म ग, म ग सांगू शकता. म ग म्हणजे आपण जर आंघोळीला घेतो मग, होय की नाही? म ग झालं. आता म घ, म घ न, म घ, म घ पण आहे शब्द. म घ म्हणजे नंतर, मग जातो मी असं म्हणतात ना. म घ.
तर म ग न आहे. म ग न, म ग न, म ग न नाव आहे ना ते, मगन मुलाचं नाव म ग न. आता म घ मळ आहे बाबानो, मळ. हा मळ, म ळ. आपल्या अंगाला मळ असते म्हणून तर आपण आंघोळ करतो. मळ धुवून, मळ काके बिके हात घालून धु रे बाबा, मळ असेल काकेत. सांगतात ना कानाच्या पाकळ्या वगैरे, कानात पण मळ असते. मळ. म भ नाही, मन, मन आहे. आपल्या सर्वांना मन असतं. आपल्याला काहीतरी खावंसं वाटतं, आनंद होतो, दुःख होतं, ते मनालाच होतं मन. मग अजून काय होतंय बघा. म न न, मनन. म न न. नाही होत ना अजून. तर मजाला आता ख घेऊन बघूया. ख क नाही, ख म नाही, ख ग, ख ग आहे. ख ग म्हणजे पक्षी. ख ग, ख ग, ख ग आणि काय? खळ, खळ. ख ख घ नाही, खळ, खळ आहे. खळ काय? पाण्यात खा ती खाली साचते ना माती, त्याला खळ म्हणतात. हा, पाण्याच्या खाली साचते ना त्याला खळ म्हणतात. पाण्यात खळ आहे बाबा, पाणी गाळून प्या असं बोलतात ना, ते खळ. खळ झालं. आता काय ख अजून काय नाही होत बाबानो. आता ग बघूया. हा, ग क नाही माहिती. ग म, ग म, ग म आपण चिकटवायला घेतो काहीतरी कागद वगैरे. काहीच नाही तर प्रेझेंट पाकीट तरी चिकटवतात, फेविलचे फेविकॉल वापरतात, गम वापरतात, होय की नाही? मग तो अर्थपूर्ण शब्द गम. ग म न, गमन. ग म न, ग म न. ग ख नाही, ग ग घ नाही, गळ. गळ गळ माहीत आहे का? गळ, तो खूपच गळ घालायला लागला म्हणून मग मी द्यायला दिले त्याला पैसे. म्हणजे खूपच विनवणी करतो असं. आणि गळ कशाला म्हणतात माहिती आहे का? विहिरीत जर काहीतरी पडलं, घागर, कळशी, हां, तर त्याला गळ वापरतात. असा असतो तो बघा, इकडे दाखवते बघा, हा असा असतो. मग ते विहीर इथे राजू बांधतात, म्हणजे रशी, रशीला आम्ही राजू बोल बोलतो, गावी राजू बोलतात. हां, तर इथे बांधतात आणि ते विहिरीत सोडतात आणि मग घागरीच्या तोंडात ना हे घालतात असं वाकडं करून आणि मग ओढून खेचून घेतात त्या रशीने. मग घागर येते आपली, कळशी, घागर, हंडा जो असेल तो वर, त्याला गळ म्हणतात. आणि ह्याला नाही म्हणत मच्छी, मच्छी गरवायला नाही जात, तर गळद लावतात. तर गळ झालं ना. गळ म्हणजे काय समजलं, म्हणजे अर्थपूर्ण शब्द आहे. गळ झालं. ग भ नाही, ग न, ग भ नाही, ग न, गण आहे. ग न म्हणजे बंदूक. आता बघूया ग ग न, ग ग न, ग ग न, ग ग न. आता अजून काय आहे का? नाही. ग ग न, ग म ग, क क ग म न, ग म न, गमन पण आहे ना. गमन, नमन, गमन होय ना. पुस्तकात गेलंय ना पहिलीला. गमन, गमन शब्द आहे, पण मला काय ते सांगता येत नाही. गमन नमस्कार, ग सॉरी ग म न, गमन, नमन हे शब्द अंकलिपीत आहेत. गमन, ग म न. तर ग घ ग झालं. आता घ घेऊन बघूया. हा, घ क नाही माहिती, घ म नाही, घ ख नाही, घ ग नाही माहिती, घळ घळ माहिती आहे. वरून गाडी पडते पडते त्यावेळी म्हणतात ना, दरीत पडली, घळीत पडली, होय की नाही? घळ, घळीत पडशील बाबा असं म्हणतात. घळ, घळ उंचावरून खाली पडतं त्याला म्हणतात घळ. हा, दरी म्हणतात. डो डोंगरांच्या खूप मोठा डोंगर असतो, दोन डोंगरांच्या मध्ये जी फड असते त्याला दरी म्हणतात. हां, आणि छोटे छोटे असे उंचावटे असतात त्याच्यावरून खाली पडतो त्यावेळी आपण घळ म्हणतो.
घळ. घ भ नाही, घन. घन आहे, घनदाट अरण्य म्हणतात ना, घन, घनदाट म्हणजे चिकटून चिकटून झाडं असतात, आतमध्ये जायला वाव नसतो. वाव म्हणजे जागा नसते आतमध्ये घुसायला, शिरायला. अरे आतमध्ये जायला, घुसायला, शिरायला म्हणजे आतमध्ये जायला जागाच नसते. एकदम घन दाट असं दाट असं जंगल असतं, झाडं एकमेकाला चिकटून चिकटून. त्यावेळी म्हणतात त्याला घनदाट जंगल. ते घन आहे बाबा तिकडे असं. हां, घन, घनदाट जंगल, घन झालं. घन अजून काय? घन, घळण, गळण न असतो बाणातला. घन नाही अजून, घ ग काही नाही होत. हां, तळपासून तर शब्द सुरू होत नाही. हां, आता भ घेऊन बघूया. भ भ म भ क भ ग भळ भ न भ न क भनक. भनक, भनक म्हणजे माहीत आहे काय रे? भनक. मला भनक लागली, मला थोडीशी भनक लागली तिकडे काय चाललंय त्याची, म्हणजे चाहूल लागली. चाहूल म्हणजे थोडंसं समजलंय मला, माझ्या कानावर आलंय, मला ऐकायला आलंय, असं मी ऐकलंय थोडंसं, तर मला थोडीशी भनक लागली असं म्हणतात. हां, भनक. अजून काय होतंय का? भग बळ काही नाही होत. आता न बघूया. न क नाही, न म, न म नाही, पण न म न, न म न होतं. न म न, न म न झालं. न ख, आपली नख आहेतच. न ख, न ख, नमन म्हणजे नमस्कार. न ख, न ग, न ग, न ग. नग म्हणजे वस्तू. वस्तू नाही, वस्तू आपण मोजतो बघा, खूप वस्तू असली का हा एक नग, हा एक, दुसरा नग, तिसरा नग, असे वस्तू मोजतो. हा, त्यावेळी नग हा शब्द वापरतो आपण. न ग, न घ नाही, नळ, नळ, नळ आपण इथे लिहूया आता. न ळ, नळ असतो. न भ, नभ म्हणजे आकाश. न भ, गगन म्हणजे आकाश, नभ म्हणजे आकाश. न क म न म न, न म न, न लिहिलं ना आपण, न म न लिहिलं लिहिलं. नख झालं, न ग झालं, नळ नभ, नम नमन लिहिलं आपण. हा, न म न झालं. आता अजून काय राहिलंय का?
हं, किती बघा शब्द आले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हां, थांबा. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सात त्रिक अठरा. हां, आणि हा इथे एक लिहिला का सात त्रिक अठरा, सहा चौक चोवीस आणि एक पंचवीस शब्द आपले तयार झालेत. हं? अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. आपले पंचवीस शब्द तयार झाले. समजले ना कसे शब्द तयार करतात ते? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.